हॅलो,
हा हॅलो.
बालाजी आहे का?
हा बोलतोय, बोला.
त्या नंदूच्या लग्नात मी गिफ्ट आणलं होतं, ते गिफ्ट तुला मी म्हणलं होतं त्या नंदेच्या हातात नेऊन दे, तू गिफ्ट काय केलं ती?
कोण बोलतोय?
कोण बोलतंय तुला मराठी भाषा कळना का? anjali thombare बोलते म्हणून. त्या नंदेच्या लग्नात मी गिफ्ट आणलं होतं, तुझ्या मंडपाच्या बाहेर तुझ्या हातात दिलं तर म्हणलं त्याच्या नेऊन तेवढं थोबाडाव मार. तू ती गिफ्ट काय केलंय मला ते सांग.
आयला ते गिफ्टच अहो लग्नाला आता झालं की राव महिना व्हायला लागले, माझ्या काय एवढं आठवते काय हो?
तुला ते फालतू प्रश्न विचारला नाही. लग्नाला वर्ष झालं का महिने झालं का 6 महिने झालं? मी त्याला गिफ्ट आणलं होतं, तुझ्या हातात दिलं होतं की त्याच्या थोबाडाव नेऊन तिथं मंडपात मार. तू ते गिफ्ट काय केलं का तुझ्या घरात नेऊन लावलं मला सांग लवकर.
गिफ्ट हा आठवलं आठवलं. अहो मी ते एका पोराजवळ दिलतो, त्याला म्हणलं नवरदेवापाशी दी.
अरे बिना अकलीच्या कांद्या थोबाडीच की तुला मी काय सांगितलं होतं की त्या नंदेच्या थोबाडाव नेऊन मारती गिफ्ट का तुला बारीक लेकराच्या हातात द्यायला लावलं होतं?
अहो मला बी गडबड होती हो, ते कोंडू तात्या माझ्यासोबत होता, ते म्हणला लयच ऊन लागायले, आपण जाऊ म्हणला लवकरच.
नाही नाही, तुला गडबड कशाची होती? मी तुला काय बजावून सांगितलं होतं मंडपाच्या बाहेर, ही त्या नंदेच्या हातात दे थोबाड्याच्या, मला त्याचं तोंड बघायचं नाही, परत म्हणाल की लग्नाला आली आणि मोकळीच तोंड दावून लोकाला गेली. म्हणून मी तुला काय सांगितलं होतं की ती गिफ्ट त्याच्या थोबाडाव दे, हातात देऊ नये म्हणून. तू गिफ्टाचं काय केलं का तुझ्या घरात नेऊन लावलं काय तू?
अहो तुमचं गिफ्ट मी कशाला लावू माझ्या घरामध्ये?
मग तुला लबाड कसं काय बोलतोय? नंदू म्हणतोय माझ्यापर्यंत पोचलं नाही. मग त्या पोरांनी काय तिरायताना दिलं का त्याच्या घरात नेऊन लावलं? कोणचं पोरगं होतं ती?
अहो आता तिथं मला काय माहिती बरं त्या लग्नामध्ये आपल्या काय ओळखीचे असतात का बरं माणसं? त्या पोराजवळ दिलं तर मी त्याला म्हणलं नवरदेवापाशी दी.
नवरदेवापाशी द्यायला ती काय भातुकलीचा खेळ होता काय नवरदेवाच्या पाशी द्यायला बारक्या पोराच्या हातात? तुला मी काय सांगितलं का तू बोळ्याने दूध पितोस का काय?
अहो आता तुम्ही दिलं काय आणि त्या पोरानं दिलं काय वेगळं होणार आहे का काही?
नाही नाही, मला तू तसलं काही सांगू नकोस. 2000चं गिफ्ट त्याच्या थोबाडाव माराय आणलं होतं मी. एक तर मला त्याचं तोंड बघायचं नव्हतं, मंडपाच्या बाहेर उभा राहून तुझ्या हातात दिलं तर तुला मी बिजवून सांगितलेलं की त्याच्या हातात नेऊन दे म्हणून, आणि तू जप मारायला अशी नाटकं केलीस का?
अहो किती खोटं बोलता हो तुम्ही. अहो त्या गिफ्टची पॅकिंग बघून तर वाटत नव्हतं 2000चं गिफ्ट असेल.
नाही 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 नाही, अरे 2000चं असू नाही तर माझं 2 रुपयाचं असू दे, तुला पुढचं उरकाय लावलं नाही. मी तुला नीट विचारते ती गिफ्ट कुठे नाही तर तुझ्या घरी येऊन मी बघेल घरात तुझ्या.
अहो तुमचं गिफ्ट कशाला आणावं आम्ही?
माझं गिफ्ट कशाला आणं मग? मी तुला काय सांगितलं त्या नंदूच्या हातात दे, तू पोराच्या हातात कशाला दिलं?
अहो मग आम्हाला गडबड होती तुमच्यासारखी. तुम्हाला एवढंच जर फोन लावून विचारायचं कळतंय तर मग तुम्हाला द्यायला काय झालं त्या नवरदेवाला?
नाही नाही नाही, विचारायचं म्हणजे तुला माहिती नाही का त्याचं माझं भांडण झालेलं? का तू त्याच्या बाजूने बोलायला लागलास का मला सांग? म्हणजे त्याच्या बाजूने बोलायला लागला का? मी दिलेलं गिफ्ट त्याच्यापर्यंत पोहोचलं कसं काय नाही?
आता मला काय माहिती बरं तुमचं भांडण झालेलं आहे म्हणून.
नाही नाही नाही, भांडण झालेलं म्हणजे तुला माहित नाही म्हणजे तू काय बोळ्याने दूध पितो काय? काय बारीक लहान लेकरू आहेस काय पाळण्यातलं तू? होय रे,
नाही अहो, मला नाही माहित तुमचं आणि त्याचं भांडण झालंय म्हणून.
तुला माहित नाही भांडणाचं नाही काय नाही, ती गिफ्टाचं काय केलं मला ते सांग. बाकीच्या पंचायती उरकू नकोस.
अहो मला गडबड होती तुमच्यासारखीच, म्हणून एक पोरगं होतं त्याला म्हणलं तर.
गडबड नाही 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 नाही, गडबड सगळ्याला होती, मला मान्य आहे, गडबड सगळ्याला होती. पण ती पोरग माझ्या नावाने बोंबलतोय ना नंद्या की अंजली ठोंबरेने गिफ्ट नाही आणलं, सोशल मीडियावर सगळ्याची नाव नाव घेऊ घेऊ मोठीपणा दाखवतोय, व्हिडिओ टाकतोय या का म्हणजे माझ्या मागं लागला का तुम्ही इथं सगळेजण?
अहो आता त्यानं काय व्हिडिओ टाकला आणि त्याच्यामध्ये तुमचं नाव आलं नाही म्हणून मला उगाची उगा माझी मजा घ्यायलात का तुम्ही?
तुझी मजा घेत नाही मी, सिरियसली तुला बोलते. नाही तर तिथे येऊन तुझं खेपलीने तोंड हाणेल, नाही तर तुझं अख्खं घरदार चालेल मी. माझं गिफ्ट कुठं ठेवलं ना ती मला नीट गोडीत सांग आणि प्रेमाने विचारते मी तुला, ती गिफ्ट कुठे?
अहो नाही तुमचं गिफ्ट आणलं म्या, त्या पोराजवळ दिलं तर आता त्यानं कुठं टाकलं काय माहिती.
तू आणलं नाही मला माहित नाही, तू नंदूनी काय घोळ केलाय का मला नीट प्रेमानं सांग, नाही तर मी तुझी बी वाट लावीन आणि त्याची बी वाट लावीन.
तुम्हाला काय करायचं ते करा बरं, उगा बाहेर तुमच्या गिफ्टमुळे आता काय उगा भांडणं खेळायचे होय.
नाही नाही नाही, गिफ्टमुळे भांडणं खेळायचं म्हणजे 2 ते 2000 रुपये तिथं तिथपर्यंत झक मारायला जायला जेजुरीतनं तुळजापूरला 2000चं गिफ्ट 4-5 हजाराला मला गाठ आली त्याचं लग्न. तुला मी काय म्हणलेलं, माझ्या नावाने बोंबल तो अंजली ठोंबरेने गिफ्ट नाही दिलं, बोंबलल का नाही बोंबलल, सगळ्या सोशल मीडियावर माझी इज्जत घालवल. मला त्याच्या एक तर लग्नाला जायचं नव्हतं. तुला मी काय म्हणलं, त्याच्या थोबाडा नेऊन तिथं हान, त्याच्या नीटनेटकं हातात दे तुला सांगितलेलं, आणि तू झक मारली का तुझ्या घरात नेऊन लावलंस का?
अहो नाही हो, तिथे एक पोरगं होतं त्याला म्हणलं तेवढं गिफ्ट देवा नवरदेवापाशी, ते बी बरं म्हणलं. आता मला काय माहिती त्यानं दिलंय का नाही त्याच्या हातात.
नाही नाही, मी तुला बाल्या तुला मी नीट व्यवस्थित प्रेमानं आणि गोडीने विचारते, ती गिफ्ट कुठे ठेवलंय ती मला सांग लवकर.
अहो आता ते माझ्या पोरगं ओळखीचं बी नाही की हो तुम्हाला सांगायला त्यांना कुठं ठेवलंय काय कुणापाशी दिलंय.
अरे पण तू त्या पोराच्या हातात दिलंच कशाला मला ते सांग, मला बाकीचं सांगू नकोस. तुला कुणी सांगितलं त्या पोराच्या हातात द्यायला?
अहो मला गडबड होती.
तुला गडबड होती ना, तू डायरेक्ट मला बोलायचं होतं की मला गडबड आहे, माझ्याच्याने तिथपर्यंत देणं होणार नाही, माझं पाय मोडतेलं. तुम्हाला सांगायचं ना, तू तिसऱ्याच्या तिरायताच्या हातात कशाला दिलं?
अहो त्या पोराला म्हणलं नवरदेव ओळखीचं आहे का, ते म्हणलं हो. मग दिलं मी त्याच्या हातात, त्याला म्हणलं तेवढं नवरदेवापाशी पोच कर म्हणलं, ते बी हो म्हणलं मला.
काय अरे बा, काय पानसाट बोलायला लागलाय तू. तू नेमकं खरं तू तुझ्या घरात लावलं असणार आहे ती. मी तुला नीट सांगते, ती गिफ्ट आणून मला काही सांगायचं नाही, ती गिफ्ट माझ्यापाशी मला आणून द्यायचं.
अहो मी काय लावू?
मला बाकीच्या पंचायती काहीच विचारायचं नाही त्या, आणि काही सांगायचं नाही.
अहो तुमचं
आणि जर नाही केलं आणि ह्याच्यात जर काही घोळ जर निघला तर त्या नंद्याकडे बी बघते आणि तुझ्याकडे पण बघते. तुला सांगते, तुम्हाला दोघाला बी व्यवस्थित राहा, माझ्या नादाला लागू नका तुम्ही.
अहो तुमचं ऐका ना, तुमचं 200चं गिफ्ट आम्ही कशाला घरात लावावं हो?
200चं गिफ्ट आहे का तुला बोलायलाच वाटते का? 2000चं गिफ्ट आहे, 200चं गिफ्ट कोण म्हणणार तुला 200चं गिफ्ट आहे?
2000चं? अहो वर पॅकिंग बघून तर वाटत नव्हतं ते 2000.
2000चं गिफ्ट आहे, त्याच्यावरती मी 2000चं गिफ्ट आहे आणि ती गिफ्ट असं तसं इकडं तिकडं पडायला नाही, त्याच्यावरती anjali thombare Jejuri reel star ह्यांच्याकडून सप्रेम भेट नंदूला असं टाकलं होतं मी. ही गिफ्ट कुठं गेलं मग?
कसं त्याच्यापर्यंत नाही पोचलं? तूच काहीतरी काळा बाजार केलेला आहे. मी व्यवस्थित पद्धतशीर बघते तुला पण.
अहो त्या पोरापाशी खरं इमानदारीने देवा शपथ त्या पोराजवळ दिलं तर म्या, पण त्या पोरानं काय केलं मला काय माहिती बरं.
मला मला तसल्या बाकाळ पंचायती ऐकायच्या नाही. ती गिफ्ट कुणाकडे आहे, त्याच्याकडे आहे का तुझ्याकडे आहे, मला ते सांगायचं नाही. तर तुम्ही दोघांनी पण मला आणून द्यायचं आणि 5-6 हजार माझ्या लग्नाला यायला खर्च झालेला ती मला दोघांनी खर्च द्यायचा. मला बाकी सांगायचं नाही तुम्ही दोघांनी बी काय.
वा रे वा, तुम्हाला एवढंच गिफ्टचं पडलं तर मग एखाद्यानं थांबवून नवरीजवळ दिलं असतं. तुम्ही पोराला बोलत नाही तर मग तुम्ही नवरीजवळ द्यायचं ना.
अरे मग तुझं काय थोबाड शिवलेलं वय? तू सांगायचं ना माझ्या मागं गडबड आहे, तुमचं तुम्ही जख मारा तिथपर्यंत जा आणि त्याच्या हातात द्या. मी दुसऱ्याकडे दिलं असतं, तुला कशाला पुढचं तोंड करून तिथं लावलं असतं?
अहो तुम्ही जेव्हा जायला होतात का तेव्हा वाटलं आम्ही बी जातो स्टेजवरती, म्हणून मरणाची गर्दी त्या स्टेजवरती, म्हणून आम्हाला वरी जायला चान्सच नाही मिळाला. मग पुन्हा ते कोंडू तात्या मला लयच ऊन लागायला का.
तुला मी काय म्हणते, मला सांगू नको ऊन लागलेलं का आणि गडबड होती का आणि ते होतं का, मला सांगायचं नाही. तुला तोंड नव्हतं का तुमचं तुम्ही जाऊन स्टेजवर द्या म्हणून? तू कशाला दुसऱ्याच्या हातात दिलं? तू सांगायचं ना, तुझं थोबाड काय शिवलं होतं का?
नाही हो ते
तुम्हाला फोन करून सांगायचं ना नंतर ना. आता ह्या गोष्टीला महिना झाला, तुम्हाला कधी सांगणार होता?
नाही नाही बरोबर आहे तुमचं, ऐका ना.
माझी सोशल मीडियावर त्याने इज्जत घालवल्यावर सांगणार होता का?
नाही नाही तुमचं बरोबर आहे, पण त्यानं आता ते आता आपल्याला तरी काय माहिती ते पोरगं कुठं दिलंय, त्यानं दिलंय का नाही आता काय माहिती.
काय नाही, तू नंद्याने माझा लग्नाचा 5-6 हजार खर्च द्यायचा, बाकी मला काहीच सांगायचं नाही. आणि फोन ठेव. तुम्ही दोघांनी बघायचं काय झालंय काय नाही ते. ठेव आता फोन, बघते तुमच्याकडं.
अहो असं ऐका ऐका ना,
माझ्यापर्यंत गिफ्ट जर नाही ना आलं आणि मला जर पैसे नाही ना आलं तर तुमच्या दोघांची वाट लावली म्हणून समजा. आता ठेवा फोन.
ऐका ऐका तुम्ही ऐका ऐका, असं काही करू नका.
मला काहीच ऐकायचं नाही, फोन ठेवतो.
अहो ऐका, फोन नका.